आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील प्लॅटिनम फिटनेस अरेना जिमला ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. जिममध्ये प्रवेश घेण्यासाठी जिम प्रेमी गर्दी करतात. मंचर शहर आणि पंचक्रोशीमध्ये नावाजलेली जिम म्हणून प्लॅटिनम फिटनेस अरेना या जिमला नावलौकिक मिळतोय. जिमला ग्राहकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. या जिममध्ये चांगल्या प्रकारच्या व्यायामासाठी आधुनिक मशिनरी साहित्य, सर्टिफाईड ट्रेनर, स्टीम यासह विविध सुविधा उपलब्ध आहेत. तसेच व्यायामासंदर्भामधील मार्गदर्शन करण्यासाठी विविध कोच देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. या जिमनं आतापर्यंत अनेक बॉडी बिल्डर तयार केले आहेत. या जिममध्ये मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी, महिला, नागरिक व्यायामासाठी येत असतात. मंचर शहर आणि परिसरामधील नागरिकांनी आपलं शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी एक वेळ प्लॅटिनम फिटनेस अरेना या जिमला अवश्य भेट द्यावी असं आवाहन जिमच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद वळसे. व्हिडिओ बनवायचं कारण असं का प्लॅटिनम फिटनेस अरेना ह्या जिममध्ये मी गेले पाच वर्ष जिम करतोय. अ, याच्यानंतरही दोन तीन जिम झाले आपल्या इथं मंचर नगरामध्ये, पण ह्या जिममध्ये जो आपल्याला एरिया आणि जो कार्डिओचं सेक्शन आहे खूप छान आहे. आणि त्यानंतर आठवड्यातनं एकदा स्टीम बाथ घेतला जातो इथं, त्याच्यानंतर झुंबा क्लासेस होतात आणि एरिया छान आहे, खूप मस्त आहे जिम. आणि त्यानंतर मी अनेक जिम पाहिलं इथं, त्यांच्यामध्ये मला काय असं एवढं ग्रोथ आणि असं काय वाटलं नाही, एवढं छान वाटलं नाही. पण गेली पाच वर्ष मी ह्याच जिममध्ये येतोय आणि हे इथं जिम करता करता मी आत्तापर्यंत दहा ते बारा कॉम्पिटिशन बीट केलेले आहेत. अ, छान रिस्पॉन्स आहे, मशिनरी पण खूप छान आहेत. ओव्हरऑल इथं जे आहेत रिसेप्शनला जे ते पण छान आहेत आणि ट्रेनर लोकही खूप छान आहेत, हे मस्त गायडन्स करतात ते आणि छान आहे. या तुम्ही नक्की या या जिममध्ये आणि नक्कीच ट्राय करून बघा आणि तुमची बॉडी डेव्हलप करा.
मी दोन वर्षापूर्वी या जिममध्ये आलो, प्लॅटिनम फिटनेस अरेना. तर इथे वातावरण एकदम चांगल्या प्रतीचं आहे आणि याआधी मी पेठला जिम करीत होतो, पण इथं साहित्य आणि मुलं पाहून आहे ना मला चांगली वाटली ही जिम. इथं चेंजिंग रूम, फिल्टर वॉटरचं पाणी, बाथरूम, स्टीम बाथ आणि कार्डिओ तर अनलिमिटेड आहे इथं. त्यामुळं आणि त्यात चांगले चांगले शरीरयष्टी बनवणं बनवलेले माणसं आहेत इथं, त्यामुळं त्यांच्याकडून मार्गदर्शन चांगलं भेटलं. इथं नवनाथ भाऊ थोरात आहे आमचे, त्यांनी मला चांगलं गाईड गाईड केलेलं आहे आणि आम्ही जवळजवळ दोन वर्ष, दोन ते अडीच वर्ष इथे आहे. चांगल्या प्रतीची जिम आहे. सगळ्यांनी इथं एकदा अवश्य भेट द्या, पहा, करा आणि मग तुम्हाला कळेल की जिम काय आहे आणि शरीराची आपली काळजी घेतलीच पाहिजे. त्यासाठी एकदा अवश्य भेट द्या तुम्ही प्लॅटिनम फिटनेस अरेना मंचरमध्ये.
मी नवनाथ थोरात, प्लॅटिनम जिममध्ये ट्रेनर म्हणून काम करत आहे. तर गेले पाच वर्षापासून मी ट्रेनर काम करत आहे प्लॅटिनम फिटनेसमध्ये. तर प्लॅटिनम फिटनेस हा चार हजार स्क्वेअर फूटनी नावाजलेला मोठा पेस आहे जिमसाठी. तर उत्कृष्ट दर्जाचा जिमचा हा परिसर, त्याच्यामध्ये ट्रेडमिल, आपल्या जिममध्ये प्लॅटिनम फिटनेसमध्ये उत्कृष्ट असा steam bath, cardio section, परत क्रॉस फिट वगैरे, डंबल सेक्शन, दोन दोन सेक्शन चांगल्या प्रकारे आहेत. तर इथं ट्रेनर नवनाथ थोरात, शुभम जाधव हे काम करत आहेत. त्याच्यावर चांगल्या पद्धतीने कसा नवीन क्लायंट कसा आपल्याला ट्रेन करता येईल त्याने आपण हे करत असतो, कसा त्याला चांगला रिझल्ट भेटेल त्याने पाहत असतो. आणि उत्कृष्ट दर्जाचा आपला झुंबा, कार्डिओ, स्टीम बाथ एकदम चांगल्या या ठिकाणी दर हप्त्यातून दोनदा इथे मिळाला जातो मुलांना. एक वेळेस प्लॅटिनम फिटनेसला आवश्यक भेट द्या आणि आपलं शरीर तंदुरुस्त बनवा.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese, Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.